आपल्या चॅनलवरती सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर बघा, आता दोन डिसेंबरपासून मार्गशीर्ष महिन्याला सुरुवात होत आहे. मार्गशीर्ष महिना हा माता लक्ष्मीला समर्पित असा महिना आहे आणि या महिन्यामध्ये माता लक्ष्मीचे व्रत केले जाते. वर्षभर आपल्या घरामध्ये धनाची कमतरता राहू नये, आपल्या घराची प्रगती व्हावी, चहूबाजूने आपल्या घरामध्ये पैसा यावा, त्याचबरोबर पैशाची कधीच कमतरता पडू नये, आपला व्यवसाय किंवा आपल्याला नोकरीमध्ये चांगलं यश मिळावं, त्याचबरोबर आपल्या मुलाबाळांची, पतीची चांगली प्रगती व्हावी, हे वर्ष येणारं आपलं चांगलं सुखासमाधानाने जावं, यासाठी हा जो मार्गशीर्ष महिना असतो यामध्ये माता लक्ष्मीचे व्रत केले जाते. बऱ्याच महिला मार्गशीर्ष महिन्याचे गुरुवारचे व्रत करतात. या दिवशी उपवास केला जातो गुरुवारचा माता लक्ष्मीसाठी आणि आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीने अखंड वास करावा, तिची नेहमी आपल्यावर कृपा राहावी यासाठी आपण हे व्रत करतो. या दिवशी म्हणजेच मार्गशीर्ष महिन्यामधले गुरुवार जे असतात त्या गुरुवारी उपवास केले जातात आणि माता लक्ष्मीची पूजा मांडणी केली जाते, पूजा मांडली जाते आणि तिची सेवा उपासना केली जाते. बघा, महिलांनी हे व्रत करणं खूप शुभ मानलं गेलेलं आहे. जी कोणी महिला मार्गशीर्ष महिन्याचे गुरुवार अगदी मनापासून करते तिच्या संसारामध्ये कुठल्याच प्रकारची कमतरता राहत नाही, तिच्या मुलाबाळांची, पतीची प्रगतीही होतेच आणि त्या घरामध्ये नेहमी माता लक्ष्मी अखंड वास करते. सुख समृद्धी, ऐश्वर, वैभव त्या घरामध्ये नेहमी असते. त्यामुळे बघा, अवश्य महिलांनी मार्गशीर्षमधल्या गुरुवारचे व्रत करावे. पण बघा, काही महिलांना कामाच्या व्यापामुळे किंवा मग आरोग्याच्या तक्रारीमुळे किंवा अजून कुठल्या अडचणींमुळे गुरुवारचं व्रत करणं शक्य होत नाही किंवा गुरुवारचा उपवास करणं शक्य होत नाही. तर बघा, त्या महिलांनी काय करायचं आहे, एक उपाय आवर्जून करायचा आहे. गुरुवारच्या दिवशी तरी हा उपाय तुम्ही नक्की करा. पूर्ण मार्गशीर्ष महिन्यामध्ये तुम्हाला हा उपाय करणं जमलं तर खूप उत्तम, नाही जमलं रोज करणं तर फक्त गुरुवारी मार्गशीर्षमधल्या किंवा शुक्रवारी तुम्ही हे उपाय करायचे आहेत. तर बघा, मार्गशीर्ष महिना खूप पवित्र महिना आहे. तर या पूर्ण मार्गशीर्ष महिन्यामध्ये आणि गुरुवारी आपल्याला या गोष्टी करायच्या आहेत. कुठला उपाय करायचा आहे मी तुम्हाला शेवटी सांगणार आहे. त्यापूर्वी कुठल्या गोष्टी, कुठली कामं महिलांनी आवर्जून करा हे मी तुम्हाला सांगणार आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जरी तुम्ही मार्गशीर्षचा उपवास केला नाही गुरुवारचा तरीही चालेल, पण शक्य असेल तर तुम्ही पूजा मांडणी तरी अवश्य करा, दर गुरुवारी करा. यावर्षी दोन हजार चोवीसमध्ये ना चार गुरुवार आलेले आहेत. पाच डिसेंबरपासून म्हणजे पाच डिसेंबरला पहिला गुरुवार आहे, तर असे तुम्हाला चार गुरुवार जे आहेत ते करायचे आहेत. तर समजा तुम्हाला उपवास करणं शक्य नाही गुरुवारचा, तर फक्त पूजा तरी तुम्ही मांडा. तुम्ही ही पूजा सकाळी मांडू शकता किंवा संध्याकाळी देखील मांडू शकता. आणि जे व्रतकथेचं पुस्तक आहे ना ते तुम्ही अवश्य वाचा किंवा तुम्ही ते ऐका तरी, कारण मार्गशीर्षमध्ये अशा प्रकारे या कथेचं पठण करणं, श्रवण करणं याला खूप महत्त्व आहे. तर तुम्ही हे तरी करू शकता. आता बघा, आपल्याला उपवास करणं शक्य नाही गुरुवारी, तर पूर्ण मार्गशीर्ष महिना जो आहे त्यामध्ये तुम्ही मांसाहार करू नका. मांसाहार पूर्णपणे वर्ज्य करा. शक्यतो घरामध्येच ते आणू नका. महिलांनी तर करायचाच नाही आहे आणि घरातील कोणीही करू नका. बघा, अशा प्रकारे जर आपण मनोभावे जमेल तेवढ्या सेवा सेवा केल्या ना, त्या सर्व सेवा ज्या आहेत तर त्या देवीला मान्य असतात. त्यामुळे बघा, जमेल तेवढ्या आपल्याला गोष्टी करायच्या आहेत. जरी तुम्ही उपवास नाही केला तरी चालेल, पण या गोष्टी आपल्याला जमणाऱ्या आहेत, त्यामुळे तुम्ही यांचं पालन करायचं आहे. या मार्गशीर्ष महिन्यामध्ये रोज तुम्ही उंबरठ्यावर हळदीचं स्वस्तिक काढा. रोज जमलं नाही तर गुरुवारी शुक्रवारी तरी काढा. नाही तुम्ही हळद हळदीमध्ये काही टाकलं तरी चालेल, फक्त कोरडी हळद घ्या आणि त्याचं स्वस्तिक उंबरठ्यावरती काढा तुम्ही. बघा, घरामध्ये खूप जास्त प्रमाणामध्ये सकारात्मक ऊर्जा यामुळे वाढते. त्याचबरोबर तुळशीसमोर दिवा लावायला विसरू नका. सकाळ संध्याकाळ दिवा लावा. सकाळी शक्य नसेल संध्याकाळी तरी तुळशीसमोर या पूर्ण मार्गशीर्ष महिन्यामध्ये तुम्ही दिवा लावायचा आहे. आणि गुरुवारी शुक्रवारी तर न विसरता आपल्याला असा हा दिवा तुळशीसमोर लावायचा आहे. कारण बघा, मार्गशीर्ष गुरुवारला खूप महत्त्व आहे आणि मार्गशीर्ष महिन्यामध्ये माता लक्ष्मीची आपण सेवा करतो आणि जो गुरुवार करत असतो तो म्हणजे बृहस्पतिवार आहे आणि बृहस्पतीची म्हणजेच गुरुवारची सेवा करणं म्हणजे ती भगवान विष्णूंना समर्पित असते. तर लक्षात घ्या, भगवान विष्णूंची सेवा करण्याला देखील खूप महत्त्व आहे या मार्गशीर्ष महिन्यामध्ये. कारण जर आपण विष्णूंची सेवा केली तर भगवान विष्णू त्या घरामध्ये नेहमी वास करतात आणि माता लक्ष्मी भगवान विष्णूंना सोडून कुठेही जात नाही. त्यामुळे माता लक्ष्मीबरोबरच भगवान विष्णूंची सेवा करा. तुळशीसमोर दिवा लावा. तुळस जी आहे विष्णुप्रिय आहे, विष्णूंना अतिशय ती प्रिय आहे. त्यामुळे तुळशीची सेवा ज्या घरामध्ये होते तिथे भगवान विष्णू वास करतात आणि तिथेच माता लक्ष्मी वास करते. तुळस म्हणजेच माता लक्ष्मीचं ते रूप आहे. त्यामुळे तुळशीची सेवा करायला विसरू नका. याच्या आधी कधीच तुम्ही तुळशीसमोर दिवा लावत नाहीये, सवय नाही तुम्हाला, तर या मार्गशीर्ष महिन्यापासून तुम्ही हे काम करायला सुरुवात करा. घरामध्ये खूप जास्त सकारात्मक ऊर्जा येईल आणि तुम्हाला देखील प्रसन्न वाटेल. त्यामुळे ही सेवा करा. दर गुरुवारी माता लक्ष्मीची जी कथा आहे पुस्तकातली ती तर वाचायचीच आहे तुम्हाला. त्याशिवाय तुम्हाला व्यंकटेश स्तोत्राचं पठण देखील करायचं आहे किंवा तुम्ही श्रवण तरी करायचं आहे. विष्णूंची सेवा देखील आपल्याला करायला विसरायची नाही. त्याचबरोबर तुम्हाला जर गुरुवारी हळदीचं लेपन करणं शक्य असेल उंबरठ्याला तर ते तुम्ही करा, नसेल शक्य तर मी आधी सांगितलं हळदीचं कोरडं स्वस्तिक तरी तुम्ही काढायचं आहे. देवघरासमोर मुख्य दरवाजासमोर छोटीशी का होईना रांगोळी तुम्ही या मार्गशीर्ष महिन्यामध्ये काढा किंवा गुरुवारी शुक्रवारी तरी आपल्याला अशी रांगोळी काढायची आहे. यामध्ये लक्ष्मीची पावलं किंवा गोपद्म हे तुम्ही काढू शकता. शुभचिन्ह काढा, कमळ काढा तरी चालेल. तर या गोष्टी तुम्ही करा. बघा, उपवासच करावा असं काही नसतं. काही गोष्टी आपण मनोभावे जर केल्या ना तर त्या देखील देवी आपली सेवा जी आहे ती मान्य करते. त्याचबरोबर बघा, गुरुवारच्या दिवशी तुम्ही तुमच्याजवळ एखादं लक्ष्मीचं मंदिर असेल तिथे जाऊन माता लक्ष्मीला गजरा, फुटाणे हे अर्पण करा. हे अत्यंत महत्त्वाचं आहे. किंवा तांबूल जे असतं म्हणजे पानाचा विडा असतो ते तुम्ही अर्पण करा. तुम्हाला जर मंदिरामध्ये जाणं शक्य नसेल तर घरामध्ये जे आपण पूजा मांडणी केलेली असते किंवा देवघरामध्ये आपली माता लक्ष्मीची मूर्ती फोटो असतो, कुलदेवीचा फोटो मूर्ती असते, तर तिथे तरी तुम्ही एखादी वेणी किंवा गजरा हे अर्पण करा. थोडेसे फुटाणे अर्पण करा आणि त्याचबरोबर जमत असल्यास तांबूल म्हणजे पानाचा विडा आहे तो तरी तुम्ही ठेवायचा आहे. काही वेळाने तो गजरा किंवा वेणी हे तुम्ही स्वतः वापरा महिलांनी, आणि जे फुटाणे आहे ते प्रसाद स्वरूपात तुम्ही घरच्यांनी खाऊ शकता, पण अवश्य तुम्ही या गोष्टी करा. त्याचबरोबर जरी तुम्ही काहीच करत नसाल मार्गशीर्ष महिन्यामध्ये, गुरुवारचं व्रत करत नाही किंवा पूजा मांडणी पण तुम्हाला जमत नाही आहे, उपवास जमत नाही आहे, तर तुम्ही जी खीर आहे ती अवश्य करा. पूजा मांडणी जर करत असाल, फक्त उपवास करत नसाल तरी देखील तुम्ही खीर तरी करा. गुरुवारी रव्याची खीर करा, तांदळाची खीर तुम्ही करू शकता. अशा प्रकारे ही खीर करून तुम्ही तुमच्या देवघरामध्ये जर पूजा मांडणी केली असेल तिथे देवीला नैवेद्य तुम्ही दाखवू शकता किंवा पूजा मांडणी जरी केली नसेल तरी फक्त तुमच्या देवघरामध्ये तो नैवेद्य ठेवा. काही वेळाने हा नैवेद्य तुम्ही प्रसाद स्वरूपामध्ये सर्व सदस्यांना देऊ शकता. तर अशा प्रकारे बघा काही महत्त्वाच्या ज्या गोष्टी आहेत त्या अवश्य तुम्ही करा. बघा, या केल्यामुळे गुरुवारचे व्रत केल्याचे फायदे नक्कीच आपल्याला होतात. आता बघूया की मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपल्याला कुठली वस्तू घरामध्ये आवर्जून आणायची आहे. बघा, ही वस्तू अजिबात महाग नाही, अत्यंत स्वस्त आहे.
आणि ती म्हणजे कवडी. पिवळी कवडी आपल्या घरामध्ये असणं खूप महत्त्वाचं आहे. तुमच्याकडे जर कवड्या नसतील तर पाच किंवा सात अशा संख्येमध्ये तुम्ही या मार्गशीर्ष महिन्यामध्ये पिवळ्या कवड्या आणा. पिवळी कवडी नाही भेटली, पांढरी भेटली तर घरी आणल्यानंतर त्या तुम्ही हळदीच्या पाण्यामध्ये ठेवा, म्हणजे त्या पिवळ्या होतील. आणि अशा या कवड्या तुम्ही तुमच्या देवघरामध्ये पूजायला सुरुवात करा. त्याचबरोबर माता लक्ष्मीचं जे आपण पूजन करत असतो, गुरुवारचं पूजा मांडणी करत असतो, तिथे पण पूजनामध्ये या कवड्या तुम्ही ठेवा. बघा, माता लक्ष्मीला कवडी जी आहे ती अत्यंत प्रिय आहे आणि ज्या घरामध्ये ही कवडी असते ना तिथे माता लक्ष्मी नेहमी वास करते आणि त्या घराकडे माता लक्ष्मी खेचली जाते. आता बघा, तुमच्याकडे आधीपासूनच असतील या पाच किंवा सात कवड्या तर खूप चांगली गोष्ट आहे. नसतील अशा कवड्या तर तुम्ही अवश्य आणा. आणि आपल्याला काय करायचं आहे, जरी तुमच्याकडे आधीच्याच कवड्या असतील तरी देखील एक कवडी तुम्ही विकत आणा आणि विकत आणल्यानंतर आपल्याला गुरुवारी काय करायचं आहे, तर एक पणती घ्यायची आहे. मातीची पणती घ्या किंवा धातूचा दिवा घ्या एखादा आणि देवघरासमोर तुम्हाला अशा प्रकारे तो दिवा प्रज्वलित करायचा आहे. तूप असेल तर अवश्य तुपाचाच दिवा प्रज्वलित करा. तूप वापरणं शक्यच नाही तर तुम्ही तेल वापरू शकता. तर असा दिवा तुम्ही प्रज्वलित करायचा आहे. देवघरासमोर बसायचं आहे किंवा जिथे पूजा मांडणी तुम्ही केलेली आहे तिथे तुम्हाला बसायचं आहे. ही पिवळी कवडी आणि त्याचबरोबर एक लवंग तुम्हाला घ्यायची आहे तुमच्या उजव्या हातामध्ये. तुमची जी काही इच्छा आहे ती तुम्हाला बोलून दाखवायची आहे. धनधान्य संपन्न माझं घर व्हावं, माता लक्ष्मीने माझ्या घरामध्ये वास करावा, सुख समृद्धी ऐश्वर वैभव सगळं काही मला मिळावं, अखंड सौभाग्याची प्राप्ती व्हावी, मुलाबाळांची पतीची प्रगती व्हावी आणि जी काही तुमची इच्छा असेल ती तुम्ही बोलून दाखवायची माता लक्ष्मीला तिथे. आणि त्यानंतर ती कवडी आणि त्याचबरोबर जी लवंग आहे त्या प्रज्वलित केलेल्या दिव्यामध्ये तुम्हाला टाकायचे आहे. दिवा प्रज्वलित करण्याआधी एक डिश घ्या, त्यामध्ये तांदूळ ठेवून त्यावरती दिवा ठेवा, म्हणजे आसन द्यायचं आहे दिव्याला. आणि अशा प्रकारे उजव्या हातामध्ये कवडी आणि लवंग घेऊन तुम्हाला अशा प्रकारे इच्छा बोलून तुम्हाला त्या दिव्यामध्ये कवडी आणि लवंग टाकायचे आहे. त्याचबरोबर या दिव्यामध्ये हे टाकल्यानंतर दोन वस्तू या तुम्हाला महालक्ष्मी अष्टकम आणि श्री सूक्तचं पठण करायचं आहे. तुम्हाला वाचणं शक्य नसेल तर ते तुम्हाला ऐकायचं आहे. आणि मग दुसऱ्या दिवशी काय करायचं आहे, हे फक्त तुम्हाला गुरुवारी करायचं आहे असं हा उपाय. मार्गशीर्षमध्ये आता चार गुरुवार आहे तर चारही गुरुवारी तुम्ही हा उपाय करायचा आहे. सकाळी जर तुम्ही करत असाल तर सकाळीच करा चारही गुरुवार, संध्याकाळी करत असाल तर संध्याकाळीच करा. तर आता दुसऱ्या दिवशी शुक्रवारी काय करायचं आहे, तो जो दिवा आहे तो तुम्हाला ठेवून द्यायचा आहे आणि पुढच्या गुरुवारी तुम्ही तोच दिवा वापरू शकता. जी कवडी आहे ती स्वच्छ करून तुम्ही ठेवून द्यायची आहे एखाद्या डबीमध्ये. पुन्हा पुढच्या गुरुवारी अशाच प्रकारे दिवा लावायचा आहे. त्यामध्ये कवडी आणि लवंग टाकायची आहे. जी लवंग आहे आधी वापरलेली आपण ती एका डबीमध्ये ती पण ठेवून द्यायची आहे. आणि जेव्हा शेवटचा गुरुवार असेल त्या दिवशी काय करायचं आहे तुम्हाला, हा असाच उपाय करायचा आहे. आणि शुक्रवारी तुम्हाला ती कवडी जी आहे तर ती घ्यायची, स्वच्छ करायची आणि तुमच्या तिजोरीमध्ये कायमस्वरूपी ठेवायची आहे. जेव्हा जेव्हा काही शुभ दिवस असेल किंवा मग एखाद्या शुक्रवारी किंवा गुरुवारी ती कवडी जी आहे तिला धूपदीप तुम्ही दाखवू शकता, पण ती कायमस्वरूपी तुमच्याजवळ ठेवायची आहे तिजोरीमध्ये किंवा महत्त्वाच्या वस्तू, तुम्ही मौल्यवान वस्तू जिथे ठेवताय तिथे ती कवडी ठेवायची आहे. आणि ज्या लवंगा आपण त्या दिव्यात टाकलेल्या त्या मात्र काय करायच्या तुम्हाला कापूर घ्यायचा आहे आणि त्या जळत्या कापरामध्ये त्या टाकायच्या आहेत. आणि कापरामध्ये त्या लवंगा टाकल्यावरती ओम श्रीम श्रीये नमः या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. तुम्ही हा उपाय मार्गशीर्ष गुरुवारचा उपवास करत असाल तरी देखील करू शकता किंवा उपवास केलेला नाही तरी देखील तुम्ही हा उपाय करू शकता. बघा, नक्कीच या उपायाने तुम्हाला गुरुवारचं व्रत केल्याचा फायदा हा मिळतो किंवा जे फळ म्हणतो आपण मार्गशीर्ष गुरुवारचं ते नक्की तुम्हाला मिळेल. आणि बघा, या उपायाने आपल्याकडे कधीच पैशाची कमतरता भासत नाही. जर तुम्हाला काही पैशासंबंधीच्या अडचणी येत असतील तर त्या देखील हळूहळू दूर होताना तुम्हाला दिसेल. त्यामुळे बघा, अवश्य सर्वांनी हा उपाय करा. आणि अजून एक तुम्हाला सांगायचं राहिलं की तुम्ही रोज या मार्गशीर्ष महिन्यामध्ये देवीची आरती तुम्हाला अवश्य म्हणायची आहे. जी दुर्गे दुर्घटभारी ही आरती आहे ती अवश्य सर्वांनी म्हणायची आहे. आणि रोज सकाळ संध्याकाळ कापुराबरोबर आपल्याला लवंग ही जाळायची आहे. बघा, एवढी जरी तुम्ही सेवा केली मार्गशीर्ष महिन्यामध्ये तरी देखील गुरुवारचे व्रत केल्याचे पुण्यफळ आपल्याला नक्की मिळते. तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे सर्वांना हा उपाय कळेल.